नमस्कार मंडळी, आज मान येथे झालेल्या भव्य अशा बैलगाडा शर्यतीमध्ये हिंदकेसरी राजूशेठ वसंतराव जवळेकर वापगाव यांची बारी फायनलला आल्यानंतर अचानक आपल्याला चिमण्यासोबत मोन्या पाहायला भेटला आणि आज मोन्या आणि चिमण्या घरचं जुकाट, आज नानांचा घरचा साज आपल्याला मान येथे पाहायला मिळाला आणि 2 दिवसात सर्वात आतमधून बारी झाली. 11 सेकंद 27 मिली पॉईंट. प्रथमतः मोन्याला कांड्यावर पळत होता, पण त्याला अचानक मान या घाटामध्ये जुकाटात घेण्याचं ठरवलं आणि अतिशय डोळ्याची पारणं फेडली. फायनलला शेवटची बारी होती, पण 11 सेकंद 27 मिली पॉईंटमध्ये ही बारी गेली आणि राजूशेठ वसंतराव जवळेकर यांचं पुन्हा एकदा नाव मान घाटामध्ये गाजलं, कारण 2 दिवसात सर्वात आतमधून आलेली बारी. मागच्या वर्षीसुद्धा सप्तहिंद केसरी मन्याने मानमध्ये रेकॉर्ड ब्रेक घाटाचा राजा आणि रेकॉर्ड ब्रेक फायनलचा मानकरी ठरला होता. एक प्रकारे मन्याबाईचा एक प्रकारे नानांना आशीर्वादच लागलेला दिसतोय, कारण आज मोन्या आणि चिमण्या हे एक प्रकारचं जुकाट आपल्याला या घाटामध्ये पाहायला भेटलेलं आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतंय, मोन्या पुढच्या घाटामध्ये चिमण्याबरोबर पळताना कशी बारी वाटेल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.